वर्ध्यात पिकांवर किडी आणि रोगाचा प्रादुर्भाव झाल्यानं शेतकरी त्रस्त झालेले आहेत. त्यामुळे या त्रस्त शेतकऱ्यांनी आता प्रशासनालाच अनोखी ऑफर दिली आहे. शेतकऱ्यांनी जिल्हा कृषी अधिकारी कार्यालय गाठलं आणि त्यांच्या समोरच ऑफर ठेवली आहे. सोयाबीनच्या पिकाला शेंगा दाखवा आणि 1 लाख रुपये मिळवा अशी अनोखी ऑफर देत शेतकऱ्यांनी निषेध नोंदवलेला आहे.
पिकामध्ये सोयाबीन या पिकाने शेतकऱ्यांना रडकुंडीला आणलेले आहे. कारण आपण जर बघितलं तर येलो मोजॅक असो किंवा खोडकिडी असो किंवा अन्यही कोणत्याही प्रकारच्या रोगामुळे शेताचे शेत जे आहे ना हे पूर्ण निस्त्रामूत होताना दिसत आहेत. आपण जर बघितलं तर कास्तकार जे आहेत हे जिल्हा कृषी कार्यालयावर धडकलेले आहेत. त्यांच्या हाती सोयाबीन आहे, सोयाबीनची झाडे त्यांनी थेट दाखवायला आणलेली आहे, ती जिल्हाधिकाऱ्याला पण त्यांनी दाखवलेली आहे. आता जिल्हा कृषी अधीक्षकाकडे आलेले आहेत. विशेष म्हणजे या शेतकऱ्यांनी एक योजनाच काढली आहे की सोयाबीनच्या या पिकाला शेंगा दाखवा आणि 1 लाख रुपये मिळवा. हा काय प्रकार आहे आपण जाणून घेऊ. आपल्यासोबत शेतकरी बोलणार आहे. काय हा प्रकार आहे, शेंगा दाखवा आणि 1 लाख रुपये मिळवा?
8 एकर शेतीमध्ये एकही शेंग राहिलेली नाही आहे. सोयाबीनला फुलं खूप होते. 16 तारखेच्या नंतर हे पूर्ण एकाच जमानं वाळायला सुरुवात झाली आणि आजच्या कंडिशनला माझा हा प्लॉट असा या पद्धतीचा झाला आहे.
काय शेंगा काहीच नाही का?
शेंगा काहीच नाही आहे, फुलं होते आणि शेंगा धराच्या टाइमले पूर्ण वाळणं सुरू झालं आहे.
नक्की आता जो प्रशासनाकडे तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी म्हणजे अशी आहे का सर, 22,000 रुपये खर्च पर एकरी आम्हाला खर्च येतो आणि सलग 3-4 वर्ष होऊन राहिलं की सोयाबीनचं उत्पन्न नाहीच्या बरोबर येऊन राहिलं आणि तो खर्च सुद्धा निघून नाही राहिला. आज येलो मोजॅक आणि असंख्य बुरशीजन्य रोगामुळे हे पूर्ण सोयाबीन निस्तेनाबूत होऊन राहिलं. तर कसं आहे, शेतकऱ्याचं एक काहीतरी नुकसान भरपाई देणं गरजेचं आहे आपल्या कृषी विभागाकडं किंवा सरकारकडे, हे आमची मागणी आहे.
नक्कीच आपण जर बघितलं अजून काही कास्तकार आहेत. काय हा प्रकार आहे, काय काय झालं काय या पिकाला तुमच्या?
पिकाला हे म्हणजे पहिले चांगलं होतं सोयाबीन, आता हे सोयाबीन पूर्ण वाळून गेलं नाही, शेंगे एकही नाही आहे.
तर किती एकरामधलं तुमचं सोयाबीन वाया गेलं?
माझं हे 3 एकरामधलं.
अच्छा, आता काही प्रशासनाकडून काही पंचनामा वगैरे झाले किंवा मदतीचं काही?
3 एकरा.
हा, याचे तुरंत पंचनामे करून शेतकऱ्याला भरघोस अशी हमी मिळायला पाहिजे आणि तो त्वरित.